आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रायगडच्या राजकारणात रंग बदलला, राजीव साबळेंचा राष्ट्रवादीत प्रवेश. सध्या रायगडच्या राजकारणात उलथापालथ होणार हे सिद्ध झाले आहे. ॲडव्होकेट राजीव साबळे राष्ट्रवादीच्या वाटेवर जाणार या चर्चा चालू झाल्या आणि 2 ऑगस्ट रोजी ॲडव्होकेट राजीव साबळे शिंदे शिवसेनेला रामराम करणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात 2 ऑगस्ट रोजी जाहीर प्रवेश करणार. उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार सुनील तटकरे यांनी राजू साबळे यांचा पक्षप्रवेश निश्चित केला असून रायगडच्या राजकारणात शिवसेना राष्ट्रवादी यांच्यात वादाची ठिणगी पडणार. माणगाव येथे मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे CBSE school या भव्य पटांगणात राजीव साबळे यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश होणार याचीच जय्यत तयारी सुरू झाली आहे. याचाच आढावा घेतला आमच्या माणगावच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे CBSE school या भव्य पटांगणात ॲडव्होकेट राजीव साबळे यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. 2 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. आपण ही सध्याची मंडप उभा करण्यात आला आहे. आपण ही सध्याचे दृश्य पाहू शकताय. भव्य असा स्टेज उभा करण्यात आलेला आहे. हजारोनी खुर्च्या मांडण्यात आलेल्या आहेत. कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी VIP gate बसवण्यात आलेला आहे. पूर्ण शेड वॉटरप्रूफ बनवलेली आहे. लाखो कार्यकर्ते ह्या प्रवेशानिमित्त उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ यांच्या, आदिती तटकरे, अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट राजीव साबळे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. सध्याची ही दृश्य आहेत माणगावमध्ये मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या भव्य पटांगणात या ॲडव्होकेट राजीव साबळे यांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि रायगडमध्ये थोडं वातावरण बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. ॲडव्होकेट राजीव साबळे हे शिवसेनेचे प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. 2 ऑगस्ट रोजी आपण ही सध्याची दृश्य पाहत आहे. ही 2 ऑगस्ट रोजी येथे एक भव्य पक्षप्रवेश कार्यक्रम होणार आहे. या उद्या शनिवार 10 वाजता पक्षप्रवेशचा कार्यक्रम होणार आहे. सध्याची ही दृश्य आहेत ती सगळं पूर्णतः आपण पाहिलेली असली सजावट केलेली, अनेक मार्केटमध्ये, अनेक बाजारपेठमध्ये बॅनर्स लागलेले आहेत. राष्ट्रवादीचे कार्यकर्तेसुद्धा येथे उपस्थित राहणार आहेत.